मत. आणि एक महत्त्वाचा अपडेट आहे, मीरा भाईंदर इथल्या मनसेच्या मोर्चाला परवानगी का नाकारली? मुख्यमंत्री devendra fadnavis यांची राज्याच्या पोलीस महासंचालक यांच्याकडे तीव्र शब्दात या संदर्भातली नाराजी गेलेली आहे. महासंचालक यांना या संदर्भात जाब विचारलाय आणि ही परवानगी नाकारून सरकारला बदनाम करण्याचा कुणाचा हेतू होता का याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेशही देण्यात आलेत, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. आज सकाळपासून मीरा भाईंदर इथे मोर्चा नाकारल्यामुळे सुद्धा अनेक कार्यकर्ते आणि त्याचबरोबर सर्वसामान्य संतप्त झालेले होते. आम्हाला शांततेत मोर्चा का काढू देत नाही आहात अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जात होते, परंतु या सगळ्या कार्यकर्त्यांची, या सर्वसामान्यांची धरपकड सुरू आहे आणि या दरम्यान आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांकडे तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. सरकारला बदनाम करण्याचा कुणाचा हेतू होता का आणि या मोर्चाला परवानगी का नाकारली असा प्रश्न खुद्द मुख्यमंत्र्यांनीच आता विचारलेला आहे. या संदर्भामध्ये प्रताप सरनाईक जे स्वतः मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सुद्धा मोठा प्रश्न उभा केलेला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलंय की मीही आता मोर्चात जाऊन सामील होतो, पोलिसांनी मला अटक करून दाखवावी, कारण मोर्चाच्या अनुषंगाने कुठल्याही पद्धतीची परवानगी नाकारण्याची काय गरज आहे असं मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनीच आधी प्रश्न केला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी प्रश्न उपस्थित केल्याचं कळतंय. अधिक माहिती देतील आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ. अभिषेक,
पोलीस महासंचालकांकडे तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केल्याची माहिती मिळते आहे. महासंचालकांना या संदर्भात जाबही विचारलेला आहे. सोबतच ही परवानगी नाकारून सरकारला बदनाम करण्याचा कोणाचा हेतू आहे का याची देखील चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश जे आहे ते मुख्यमंत्र्यांकडनं दिल्याची माहिती ही सूत्रांकडनं मिळते आहे. प्रामुख्यानं जर का पाहायचं तर सकाळपासून मोठ्या प्रमाणात रणकंदन या संदर्भात सुरू आहे. परवानगी नाकारली गेलेली आहे. पोलीस आयुक्तांकडनं कुठेतरी रूट संदर्भात भूमिका जी आहे ती मांडण्यात आलेली होती आणि त्यानंतर एकूण या संदर्भात मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडनं देखील एकूणच या संदर्भात नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती आणि त्यामुळेच या संदर्भात पोलीस महासंचालकांना थेट मुख्यमंत्र्यांकडनं विचारणा झालेली आहे आणि या संदर्भात चौकशीचे आदेश देखील देण्यात आले.
धन्यवाद अभिषेक या माहितीबद्दल. दरम्यान पुण्यात एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यामध्ये आज एक 4 वर्षांची मुलगी थोडक्यात बचावली. गुजर निंबाळकरवाडीमध्ये एका महिलेनं तिच्या मोठ्या मुलीला शाळेत सोडण्यासाठी जाताना लहान मुलीला घरात